श्री स्वामी समर्थ. लवंगांचा वापर करून घरातील नकारात्मकता घालवा. लवंगांचे फायदे. प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपली गरिबी हटवण्याकरता प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करून सुद्धा यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता. कधी कधी तुमची ग्रहदशा सुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहे, ते तुम्ही केले तर नक्की तुमच्या जीवनात बदल घडेल. लवंगांचा उपाय सामान्यपणे आजारपणात औषध म्हणूनच नाही तर पूजेमध्ये पण लवंगांचा ऊर्जेचा वाहक मानले जातो. मग तो सकारात्मक असो वा नकारात्मक. नकारात्मक म्हणजे तंत्रमंत्रमध्ये पण लवंगांचा वापर केला जात असतो. 1. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे, यासाठी लवंगांचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी 5 लवंगा, 3 मोठ्या इलायच्या व 3 कापूर वड्या, भीमसेन कापूर असेल तर फारच उत्तम, हे सर्व घेऊन पणतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं. यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची. 2. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी 5 लवंगांमध्ये 3 मोठे तमालपत्र, 3 कापूर वड्या सोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. 3. कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभावण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल तर लवंगांचा उपाय नक्की करून बघा. 7 लवंगा हातात घेऊन मंगळवारी 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवनकुंडात 21 लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावेत अशी माझी इच्छा. बघा, तो व्यक्ती 7 दिवसात स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या दारात येईल. 4. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना 2 लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगांचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. 5. एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसांपासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालीसा म्हणावे.
6. राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय 40 दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगांचे रोपटे देखील दान करू शकता. 7. जर तुमची मुलं अभ्यासात थोडी कमजोर असतील तर बुधवारी 11 लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 मण्यांची माळ जप करा आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असं 11 दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. 8. घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर 2 लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला राख लावावी. 9. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घरचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. 10. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगांचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभांसोबत तुमच्या अडकलेले पैसेही परत मिळतील. 11. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापुरामध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास मदत होते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.